4 जानेवारी 2024 गुरुवार रोजी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ यांच्या वतीने व जळगाव जामोद पत्रकार संघाच्या सहकार्याने शहरातील देवाशिष लॉन्स येथे पत्रकारांचे खुले अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनासंदर्भात पत्रकारांची आढावा बैठक अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली दत्त दांडगे तालुका अध्यक्ष यांच्या निवासस्थानी आसलगाव येथे पार पडली. अधिवेशन नियोजन संदर्भात यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे प्रदेश संघटक अभिमन्यू भगत, जिल्हाध्यक्ष अनुप गवळी, जिल्हाध्यक्ष प्रदीप मोरे, महाराष्ट्र प्रदेश कार्यालय प्रतिनिधी मंगेश राजनकर, देविदास तायडे, राजकुमार भड, प्रीतम ठाकूर, शमीम देशमुख, संतोष कुलथे, अश्विन राजपूत, गणेश भड, गजानन सोनटक्के, अमोल भगत, राजीव वाडे, संजय दांडगे, वासुदेव राजनकर, गजानन खिरोडकार, गोपाल अवचार, श्रीधर आव्हेकर, संतोष मांजरे, अनिल भगत, अमर तायडे, जफर खान, मंगल काकडे, राहुल निर्मळ, विजय वानखडे, लियाकत खान, शिवदास सोनोने, अमर तायडे, योगेश म्हसाळ आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.